तिला विसरणं इतकं अवघड का आहे? तुम्ही तिच्यासोबत राहू शकत नाही, पण तिच्याशिवाय जगणं अजून कठीण वाटतं. हाच सायकोलॉजी सांगते ती व्यक्ती मनातून का जात नाही. नंबर 1, तुमचा ब्रेन तिला ॲडिक्शन म्हणून ट्रीट करतो. Love is not just a emotion, it's chemistry. जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला पाहता, तिच्याशी बोलता, तिचं नाव स्क्रीनवर दिसतं, तुमच्या ब्रेनमध्ये डोपामाइन रिलीज होतो. डोपामाइन ॲडिक्शन हार्मोन्स असतं, म्हणजे तिचं हॅबिट बनून गेलं आहे. ॲडिक्शन सोडणं कठीण असतं, म्हणून ती विसरणं देखील कठीण वाटतं. नंबर 2, तुम्ही तिला नाही, तिच्यासोबत स्वतःला गमावलं आहे. तिच्यासोबत असताना तुम्ही आनंदी व्हर्जन होता, हॅपी, सिक्युअर, कम्प्लीट. ती गेली आणि तो व्हर्जन देखील निघून गेला. आता प्रश्न तिला कसं विसरू हा नाही, मी तिला नसताना कोण आहे हा आहे. नंबर 3, तुमचं मन रियालिटीपेक्षा मेमरीजशी अटॅच झालं आहे. तिला आठवताना तुम्ही आठवता तिचं हसणं, तिचा मेसेज टोन, तिच्याशी जोडलेले स्पेशल मुमेंट्स. पण मन काय करतं माहिती आहे? तिनं केलेलं दुःख हटवून तिने दिलेल्या हॅपीनेसला हायलाईट करतं. तेच पेनफुल असतं. नंबर 4, तुम्ही क्लोजरपेक्षा होप धरून ठेवली आहे. ब्रेनला होप खूप आवडतं. म्हणजे कदाचित ती परत येईल, कदाचित एक दिवस तिला सगळं समजेल. ही आशा तुम्हाला वर्तमानात जगू देत नाही. नंबर 5, तुम्ही तिला आयडियल बनवलं आहे. तुम्ही तिला परफेक्ट मानलं आणि परफेक्शन विसरता येत नाही. पण सायकोलॉजी ट्रूथ is, तुम्ही व्यक्तीला विसरत नाही, तुम्ही तुमची कल्पना विसरू शकत नाही. तुम्ही यासाठी काय करू शकता? त्यात ब्लॉक करा. त्यात तिचा अपमान नाही, तो तुमचा उपचार आहे. रिप्लेसमेंट शोधू नका, स्वतःला शोधा. Write everything down. लिहिलं की मन डेटॉक्स होतं. Self respect, feelings. तिला विसरणं अवघड नाही, अवघड आहे स्वतःला हे मान्य करणं की ती तुमच्यासाठी नव्हती आणि तिच्यापेक्षा महत्त्वाचं काही आहे, तर ते तुमचं मन, तुमचं फ्युचर आणि तुमची शांती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.